करताना नका परंपरा आजपर्यंत टिकून ठेवलेली आहे ही आमच्या सर्वांसाठी फार अभिमानाची बाब आहे याच्यामध्ये मध्ये उत्साह आपल्याला पाहायला मिळतो जसं आपली ताकत राहील जशी ऐपत राहील त्या बाब ऐपतीप्रमाणे लोक मोठी छोटी घागर घेऊन गोदावरीवरून पाणी घेऊन येऊन या तखत असनांच्या सहभागी होतात या सर्व संघाच्या गुरुद्वारा तखत सचखंड बोर्ड श्री हजूर नगर साहेब यांच्या वतीने

हाँ कर 아까 그~ 아